नमस्कार. तिबेटमध्ये काही दंगलखोर लोकांनी गोंधळ घातला. या गोंधळामध्ये भारतीय जनता पक्षाचं कार्यालय जाळण्यात आलं. मला एक महत्त्वाची गोष्ट सांगायची आहे. जेन झीनी जे काही उग्र आंदोलन केलेले आहेत त्या आंदोलनामध्ये सरकारी कार्यालये व्यवस्था उद्ध्वस्त केलेली आहे. श्रीलंका, नेपाळ, पाकिस्तान, बांगलादेश जिथे कुठे गोंधळ झालाय तिथे तिथे सरकारी व्यवस्था उद्ध्वस्त केली आहे. तिबेटमध्ये मात्र संपूर्ण राज्याची मागणी करत भारतीय जनता पक्षाचं कार्यालय जाळण्यात आलंय. म्हणजे तिबेटचे मॅजिस्ट्रेट ऑफिस, तिबेटच्या प्रशासकीय कार्यालयांना, प्रशासकीय अधिकाऱ्यांची घरं, कार्यालय टार्गेट केली असती तर गोष्ट वेगळी होती. तिथे भाजपचं कार्यालय जाळण्यात आलंय आणि तिथल्या माणसांना, भाजपच्या कार्यकर्त्यांना जाळण्यात आलंय. मला या आंदोलनाला जेन झीचं व्यवस्थेविरुद्धचं आंदोलन असं म्हणायचं नाहीये, तर या आंदोलनाला काही लोकांची माथी भडकवून त्याला व्यवस्थेविरुद्ध उभा करण्याचं आंदोलन, षडयंत्र असं म्हणायचं आहे. आपल्याकडे प्रॉब्लेम हा आहे की रिअल लाईफपेक्षा रील लाईफला खूप महत्व आहे. कोण तो सोनम वांगचूक? त्या वांगचूकच्या नावाने थ्री इडियट्स नावाचा चित्रपट काय निघतो, फुनसुक वांगडू हे कॅरेक्टर सोनम वांगचूकचं आहे असं सांगितलं जातं आणि आपल्याकडं त्या सोनम वांगचूकचं कौतुक करण्याचा एक लहरच येऊन जाते. मग सोनम वांगचूक सारख्या कार्यकर्त्यांना कसं देशद्रोही ठरवण्याचा प्रयत्न होतोय वगैरे वगैरे बोललं जातं. महाराष्ट्रातल्या काही विद्वानांनी, मी पोस्ट तुम्हाला नाव झाकून दाखवतोय की मी कार्य बघितलं आहे, मी जवळून आहे बघितलेलं आहे, सरकार देशद्रोही ठरवतंय हे खूप वाईट आहे. हा सोनम वांगचूक भाजपच्या विरोधात गेला की त्याला आपला बाप बनवून भाजपच्या विरोधात मिरवण्यासाठी डोक्यावर बसवणारे, खांद्यावर घेऊन फिरणारे सोनम वांगचूकची अवस्था याआधी काय झाली होती हे लक्षातही ठेवत नाहीत. मी आता यातलं एक पत्र तुम्हाला दाखवतोय. आधी नुसतं पत्र बघा, पुन्हा त्या पत्राचा नंबर आणि तारीख दिसतेय ते बघा. अठ्ठावीस दोन दोन हजार सात, D C L N G O zero सहा सातशे चार. आता ते पत्र कोणाला पाठवलंय ते बघा. सोनम वांगचूकला पाठवलेलं पत्र आहे.
कोणी पाठवलंय खालचा भाग बघा, लेहच्या जिल्हा दंडाधिकाऱ्यांनी, डिस्ट्रिक्ट मॅजिस्ट्रेटनी पाठवलेलं ते पत्र आहे. आता या गोष्टी स्पष्ट झाल्या. दोन हजार सात साली पाठवलेलं पत्र आहे, सोनम वांगचुकला पाठवलेलं आहे, डिस्ट्रिक्ट मॅजिस्ट्रेटनी पाठवलेलं आहे, व्यवस्थेनी पाठवलेलं आहे. दोन हजार सात साली ना काश्मीरमध्ये त्यावेळी एकत्रित असताना भाजपची सत्ता होती, ना दिल्लीत भाजपची सत्ता होती, तिथे होते मनमोहन सिंग. आता हे क्लिअर झालं. हे पत्र मनमोहन सिंगांच्या सरकारच्या काळामध्ये काश्मीरमध्ये लोकनियुक्त सरकार नसताना की असताना काय वाटेल ते, त्यावेळेला डिस्ट्रिक्ट मॅजिस्ट्रेटनी एक पत्र सोनम वांगचुक यांना पाठवलेलं होतं. आता जरा रहस्य उद्घाटन करतो. ते पत्र नव्हतं, ती नोटीस होती. हे जे सोनम वांगचुकला डोक्यावर घेऊन नाचतायत ना, त्यांना मला सांगायचं, ही नोटीस होती दोन हजार सात साली पाठवलेली. आणि या नोटीसीत काय लिहिले बघायचंय. चला एक एक मुद्द्यांचा आपण परामर्श घेऊया. तुम्ही प्रशासनावर, व्यवस्थेवर, अधिकाऱ्यांवर निराधार आरोप लावत आहात, खोटे आरोप लावत आहात, लोकांच्या मनामध्ये गैरसमज पसरवत आहात. पहिला आरोप आहे. दुसरा आरोप आहे, जवळपास दोनशे कनाल इतकी जमीन सरकारी महसूल बुडवून सरकारला कल्पना न देता तुम्ही अवैधरित्या ताब्यात घेतलेली आहे. तिबेटमधली सरकारी जमीन अवैधरित्या ताब्यात घेतली आहे, हा दुसरा आरोप आहे. चला, पहिल्या दोन आरोपांच्या मध्ये फार काही म्हणजे आपल्याकडे कसं आहे, सरकारी जागेवर डब्बा टाका, कार्यालय उघडा. आपल्याकडे काही सेना निघाल्या होत्या, त्यांनी आपली कार्यालय करताना सरकारी जागेवर डब्बे टाकून कार्यालय उभी केली होती. सरकारी जागा ढापून राजकीय पक्षाची, संघटनांची कार्यालय उभी करणे, त्या कार्यालयातून अनेकानेक गोष्टी करणे, हे आपल्याकडचं नेहमीचं तंत्र आहे. सरकारी जागा म्हणजे बाप की प्रॉपर्टी समजून त्यावर ताबा घेत बोलवणाऱ्या माणसांची संख्या कमी नाही आहे आणि ते होत राहणार आहे. या वांगचुक यांनी दोनशे कनाल, तिथलं एक परिमाण आहे ते, तेवढी जमीन ताब्यात घेतलेली आहे, अवैधरित्या ताब्यात घेतलेली आहे. हा आरोप मी नाही लावत आहे, डिस्ट्रिक्ट मॅजिस्ट्रेट लावतायत सरकारचे अधिकारी दोन हजार सात साली. म्हणजे भाजपचे अधिकारी पण नाही लावत हा, म्हणजे ती सवय आहे आपल्याकडं की भाजपचे अधिकारी म्हणण्याचा. मनमोहन सिंग जे सोनिया गांधींच्यामुळे पंतप्रधानपदी बसले होते, राहुल गांधींच्यामुळे पंतप्रधानपदी बसले होते, त्यांनी लावलेला आरोप आहे. सोनम वांगचुकचा दुसरा तिसरा आरोप जरा फार महत्वाचा आहे, तो नीट बघा. त्यात लिहिलंय की विदेश निधी नियमांचा उल्लंघन आपण केलेला आहे.
विदेशातून जो मदतीचा ओघ येतो त्या मदतीचं उल्लंघन आपण केलेलं आहे, मिसअप्रोप्रिएशन केलेलं आहे, मिसयूज केलेलं आहे. विदेशातून येणाऱ्या फंडिंगचा स्वीकार करणे, वापरणे हे आरोप सोनम वांगचुकवर डिस्ट्रिक्ट मॅजिस्ट्रेटनी दोन हजार सात साली लावलेले आहेत. आत्ता बोलणारे जे कुणी आहेत ना, स्वतःला फार ज्ञानी विद्वान समजतात की देश विरोधी ठरवण्याचा डाव चाललाय, त्यावेळेला का डान्स मारला नव्हता असा ढिंगचाक ढिचाक करत ढॅन ढॅन म्हणून दाखवायचं का आता हे सगळं? कुणाच्या पैशानी कोण नाचताय, कोण दाखवलं जात आहे हे कळतं का? आता शेवटचा आरोप बघा जो तर अत्यंत गंभीर आहे. सोनम वांगचुकला त्याच वेळी मनमोहन सिंगांनी तुरुंगात टाकायला हवं होतं आणि पुन्हा कधीही बाहेर काढता येणार नाही अशी अवस्था केलेला हा आरोप आहे डिस्ट्रिक्ट मॅजिस्ट्रेटनी लावलेला दोन हजार सात साली. तो आरोप आहे आपले चीन सोबत राष्ट्रविरोधी संबंध आहेत, anti national activities, anti national relations with China असे स्पष्टपणे उल्लेख केलेलं हे पत्र सोनम वांगचुकला मनमोहन सिंगांचं सरकार उघड उघड ढळढळीतपणे देशद्रोही म्हणत होतं. त्या सोनम वांगचुकला डाव्या आणि लिब्रांडूंनी चित्रपटात आणलं आमिर खानच्या मदतीनं, त्याची प्रतिमा लार्जर दॅन इमेज करण्यात आली, प्रत्यक्षाहुनी प्रतिमा उत्कट अशी अवस्था आणण्यात आली, त्याला देवत्व बहाल करण्यात आलं आणि तो उठसूट उठसूट उपोषणाचं हत्यार उपसून उपोषणाला बसतो आणि सरकारला बदनाम करण्याचा आणि ब्लॅकमेल करण्याचा प्रयत्न करतो. उपोषणाला बसविणे हे हत्यार झालंय. भरपूर माल द्या आणि बसवा उपोषणाला. मग ते शाहीनबागचं आंदोलन असेल, शेतकऱ्यांचं उपोषण असेल, महाराष्ट्रातलं उपोषण असेल की तिबेटचं या वांगचुकचं उपोषण असेल, या विषयात आता गांभीर्यानं बोलण्याची वेळ आलेली आहे. लक्षात ठेवा, मेंढराच्या देवाला लांडगे घाबरत नसतात. तुम्हाला मेंढरं व्हायचंय का तुम्ही ठरवा, कारण या विषयावर स्पष्टपणे बोलून आता तुमच्या बाजूनी असलेल्या माणसांनी केलेली कृती योग्य कशी आहे हे ठासून सांगण्याची वेळ आलेली आहे. नमस्कार.